बुधवार अठ्ठावीस जानेवारीची सकाळ. पहिलीच बातमी आली ती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची. बारामतीमध्ये विमान लँड होत असताना रनवे शेजारच्याच माळरानावर कोसळलं आणि त्यामध्ये अजित पवार यांच्यासह पाच जणांचा मृत्यू झाला. पण नेमकं काय घडलं? आत्तापर्यंत काय समोर आलंय? शेवटच्या दहा मिनिटात नेमकं काय घडलं? पाहूयात या व्हिडिओमधून. मंगळवारी सत्तावीस जानेवारीला उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंत्रिमंडळ बैठकीसाठी मुंबईला आले होते. जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवारांच्या बुधवारी बारामतीमध्ये चार सभा नियोजित होत्या. त्यासाठी अजित पवार बुधवारी सकाळी मुंबईतून बारामतीला रवाना झाले. पण सकाळी पावणे नऊच्या सुमारास अजित पवारांचे विमान लँड होत असताना माळरानात हे विमान कोसळलं. अपघात इतका भीषण होता की विमानाने मोठा पेट घेतला. विमान पूर्णपणे जळून खाक झालं. तातडीनं अग्निशमन दलाच्या गाड्या आणि वैद्यकीय पथक घटनास्थळी दाखल झालं. आग विझवण्यात आली. त्यानंतर वैद्यकीय पथकानं सुद्धा तातडीनं कार्यवाही सुरू केली. अशातच अपघाताचे दृश्य समोर यायला सुरुवात झाली. जिथे अपघात झाला होता तिथून धुराचे लोट येत होते, तर विमानाचा सांगाडा पडला होता. इतकी भीषण आग विमानाला लागलेली होती. नेमकं काय घडलं आहे हा प्रश्न सगळ्यांनाच होता. अशातच डीजीसीएनं विमानात असलेल्या सर्वच्या सर्व पाच जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली. या विमानात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक आणि सुरक्षा रक्षक सुद्धा होते. आत्तापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार या अपघातात अजित पवारांसोबत त्यांचे मुंबई P S O Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Shambhavi Pathak आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी अशा पाच जणांचा समावेश होता. हे खाजगी विमान व्ही एस आर या कंपनीचं होतं. लिअरजेट फोर फाय टाईपच्या या विमानानं सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मुंबईमधून टेक ऑफ केलं. त्यानंतर आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान बारामतीमध्ये लँड होणं अपेक्षित होतं, पण लँडिंगवेळीच अपघात झाला. बारामती एअरपोर्टचे मॅनेजर शिवाजी तावरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की V T S S K हे विमान एअरपोर्टवर लँड करायचा प्रयत्न करत होतं. लँडिंगवेळी हे विमान धावपट्टीच्या बाजूला गेलं आणि क्रॅश झाल्यावर मोठा स्फोट झाला. हे लिअर जेट फोर फाय विमान होतं आणि मुंबईवरून बारामतीला येत होतं. बारामती एअरपोर्ट हे प्रायव्हेट ऑपरेटरकडून चालवलं जात होतं, पण काही दिवसांआधीच बारामती एअरपोर्ट हे महाराष्ट्र एअरपोर्ट डेव्हलपमेंट कंपनीकडे हँडओव्हर करण्यात आलं होतं. डीजीसीएचा मुख्य अधिकारी फैज अहमद किदवाई यांनी दिलेल्या माहितीनुसार या सगळ्या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. या अपघाताबद्दल सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विमान लँडिंगच्या स्थितीत असताना पायलटने सुरक्षितपणे विमान रनवेवर उतरवण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण त्याच निर्णायक क्षणी विमानात तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे लँडिंगच्या वेळी विमानावरचे नियंत्रण पूर्णपणे सुटल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
तांत्रिक त्रुटीमुळे विमानानं दिशा बदलली असावी किंवा इंजिनमध्ये काही समस्या निर्माण झाली असावी आणि आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी विमान कोसळलं अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. याबाबत सध्या तपास सुरू असून तांत्रिक बिघाड, हवामान आणि इतर कारणांचा सखोल अभ्यास केला जातोय. विमानाचा ब्लॅक बॉक्स हाती आल्यानंतरच या अपघाताचं नेमकं कारण स्पष्ट होईल असं तपास यंत्रणांकडून सांगण्यात येत आहे. पण सध्या तरी लँडिंगच्या वेळची शेवटची दहा मिनिटं क्रुशल ठरली असं सांगण्यात येत आहे, कारण लँडिंग करण्याच्या काही मिनिटाआधी विमानात बिघाड झाला आणि त्यामुळेच लँडिंग करताना अडचण आली. ज्या विमानातून अजित पवार प्रवास करत होते त्या विमानाबद्दल सुद्धा आता माहिती समोर येतेय. त्यानुसार हे विमान प्रामुख्याने अतिमहत्त्वाच्या व्यक्तींच्या प्रवासासाठी डिझाईन केलेलं आहे. यात साधारणपणे आठ ते नऊ प्रवासी बसू शकतात. याची आसन व्यवस्था क्लब सेटिंग पद्धतीची असते, ज्यामुळे विमानात मीटिंग्स करणं सोपं जातं. एअरजेट फोर फाय या क्लासमधल्या सर्वात वेगवान विमानांपैकी एक आहे. हे विमान ताशी सुमारे आठशे साठ किलोमीटर वेगानं उडू शकतं. मुंबई ते बारामती हे अंतर हे विमान अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटात कापू शकतं. विमान वाहतूक क्षेत्रात या विमानाला अनेकदा लंबोर्गिनी असेही म्हटलं जातं, कारण याचं इंजिन आणि एरोडायनामिक डिझाईन अत्यंत टोकदार आणि चपळ आहे. हे विमान जमिनीपासून एक्कावन्न हजार फूट उंचीपर्यंत उडू शकतं, जी उंची एअरबस, बोईंग अशी सामान्य व्यावसायिक विमानही गाठू शकत नाहीत. या विमानाचं सगळ्यात मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे विमान छोट्या रनवेवर सुद्धा सहजपणे उतरू शकतं. त्यामुळेच बारामतीच्या छोट्या रनवेवर हे विमान उतरवलं जात होतं, पण दुर्दैवानं या लँडिंग वेळीच अपघात झाला. आत्तापर्यंत जे व्हिज्युअल समोर येत आहेत त्यानुसार विमानातल्या सामानाची राख झाली आहे. सीटवर रक्ताचे डाग पडले आहेत. भीषण गोष्ट म्हणजे विमानाचं सीट कोसळलं आहे, त्या शेजारीच सरकारी फाईल्ससुद्धा दिसतायत. त्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये दादांचं काम सुरू होतं हेच दिसून आलं आहे. पावणे नऊच्या सुमारास अजित पवारांचे निकटवर्तीय नेते यांनी अजित पवारांच्या मृत्यूच्या बातमीची पुष्टी दिली. सगळ्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली. ज्या रुग्णालयात अजित पवार यांना नेण्यात आलं होतं त्या रुग्णालयाबाहेर अजित पवारांचे समर्थक, बारामतीमधल्या नागरिक यांनी.